नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विद्यार्थी जीवनामधील कृती किती महत्त्वाच्या आहेत याबाबतची माहिती घेणार आहोत. ही माहिती यासाठी महत्त्वाची आहे की सध्या विद्यापीठाच्या परीक्षा संपत आलेल्या आहेत, नवीन सत्राची सुरुवात होणार आहे. नवीन सत्राला सामोरे जात असताना मागील सत्रामध्ये आपण ज्या काही चुका केलेल्या आहेत त्या दुरुस्त करणे, त्या दुरुस्तीच्या माध्यमातून विद्यार्थी जीवनात आपण पुढे जाणे, आपल्या जीवनातील जे काही आपलं ध्येय आहे ते ध्येय ठरवणे, त्या ध्येयापर्यंत जाणे आणि यशस्वी होऊन आपल्या जीवनाची मार्गक्रमस्ताची जी काही स्थिती आहे ती सुनिश्चित करणे, हा भाग यामध्ये महत्त्वाचा आहे. त्यासाठीच आजच्या जीवनामधील कृती किंवा विद्यार्थी दशेमध्ये कोणत्या कृती महत्त्वाच्या आहेत याबाबतचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. त्यासाठी आपण सर्वांनी या चॅनलवर कनेक्ट राहणं महत्त्वाचं आहे. हे कनेक्ट राहत असताना हे चॅनल सबस्क्राईब करून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर आलेलं बेल आयकॉन प्रेस केलं तर सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील आणि सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर केल्याच्या नंतर प्रत्येकालाच वेगवेगळ्या पद्धतीची माहिती होईल. मात्र ज्यावेळेस तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचं कमेंटच्या माध्यमातून फीडबॅक देतात त्यावेळेस अशाच नवनवीन पद्धतीच्या व्हिडिओची मला निर्मिती करण्यासाठी चालनासुद्धा मिळते, प्रेरणासुद्धा मिळते, ती तुम्ही देणं अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतो की प्रत्येक दिवशी शिकण्यासाठी आपल्याला नवीन गोष्टी असतात, त्या आपण शिकत जाव्यात. हा साधारण आपला दृष्टिकोन विद्यार्थी दशेमध्येच तयार होणं महत्त्वाचं असतं. त्यासाठीच आपल्याला हा कृती कार्यक्रम तयार करणे सुद्धा महत्त्वाचे असते. प्रत्येक सत्रामध्ये आपण विचार करणे, त्या विचाराच्या माध्यमातून कृती करणे आणि त्या कृतीच्या माध्यमातून आपल्या कष्टाची जी काही जोड आहे ती सुद्धा देणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी प्रथम आपल्याला आपली जी काही कृती आहे ती निर्धारित करायची, म्हणजेच आपले जे काही कष्ट आहेत ते कष्ट निर्धारित करायचे. अभ्यासाच्या दृष्टीनं ते महत्त्वाचे असतात. एकदा कष्ट निर्धारित झाले, त्याला आपण चालना दिली, प्रत्यक्षात त्या कष्टाची आपण सुरुवात केली की आपोआपच आपल्याला यशाकडे जाण्याचे मार्गसुद्धा सापडतात आणि ते मार्ग सापडण्यासाठीच आपल्याला आपल्या अभ्यासाच्या कष्टाच्या जोडीमधून आपण साधारण पुढे जायचं आहे हे ठरवून त्या कष्टाची सुरुवात करणे प्रत्येक दिवशी महत्त्वाचं आहे. हा झाला एक भाग. आता दुसरा जो काही भाग आहे या माध्यमातून यशस्वी होणे, कारण की ज्यावेळेस आपण कष्ट घेतो त्यावेळेला ते कष्ट आपण घेत असताना त्या कष्टाला यशामध्ये परिवर्तित करणं हे सुद्धा तेवढं महत्त्वाचं असतं.
आणि एकदा आपण आपल्या कष्टांना यशामध्ये जर परिवर्तित केलं तर त्या यशाच्या माध्यमातून आपण पुढे सुद्धा जातो. आपल्याला तो अनुभव प्रत्येक क्षणी येत असतो. म्हणजेच आपल्या कष्टाची जोड जर आपल्या यशापर्यंत नेऊन पोहोचू शकली तर त्याचा जो काही आनंद आहे तो आपल्याला जीवनात पदोपदी कामी सुद्धा देत असतो. आणि आजच्या या चर्चेचा जो काही तिसरा जो काही मुद्दा आहे की ज्या वेळेस यशस्वी आपण होतो त्यावेळेला आपल्याला आपल्या अवतीभोवती असणाऱ्या चुकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या बदलण्याची संधी सुद्धा मिळते. की उदाहरणार्थ जर आपण असं पाहिलं की आपण ज्यावेळेस प्रशासकीय सेवेमध्ये जाण्याचं ध्येय समोर ठेवतो, ते प्रशासकीय सेवेमध्ये आपण एकदा गेल्याच्या नंतर किंवा प्रशासनामध्ये आपण प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला प्रशासनाच्या माध्यमातून एक विशिष्ट ज्यावेळेस पॉवर मिळत असते त्यावेळेला ज्या काही आजूबाजूच्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या सुधारण्यासाठी सुद्धा संधी मिळत असते. म्हणजेच या तीनही गोष्टी महत्त्वाच्या का ठरतात आणि त्याची कृती विद्यार्थी जीवनामध्येच आपल्याला का महत्त्वाची असते या बाबी आपल्याला प्रत्येक सत्रामध्ये महत्त्वाच्या आहेत. नवीन शैक्षणिक धोरणानुसार या सर्व गोष्टी तुम्हाला आता शिकण्यासाठी संधी आहे. वेगवेगळे चॉईसेस आहेत, वेगवेगळ्या संधीच तुम्हाला आता उपलब्ध होऊ घातलेल्या आहेत. त्यामुळेच आपल्याला विद्यार्थी दशेमधील आपली जी काही कृती आहे ती कृती कशा पद्धतीची निर्धारित करायची ही या तीन घटकाच्या माध्यमातून समजून घेणं महत्त्वाचं होतं. म्हणूनच आपण पहिला जो काही घटक आहे तो कष्टाचे निर्धारण करणे, म्हणजेच जे अपार कष्ट घ्यायचे आपल्याला ते सुरुवातीलाच विद्यार्थी जीवनामध्ये घेणे, त्या कष्टाच्या माध्यमातून आपल्याला यशापर्यंत पोहोचणे आणि ते यश म्हणजे वेगवेगळ्या स्पर्धात्मक परीक्षाच्या माध्यमातून जे काही प्रशासकीय पदापर्यंत जाणे आहे तो भाग आहे. म्हणजेच आपण एकदा इच्छित क्षेत्रापर्यंत पोहोचलो की तिथून पुढे आपल्याला भविष्यातील म्हणजेच आजूबाजूची परिस्थिती परिवर्तनामध्ये सुधारण्यासाठीची जी काही संधी आहे ती मिळते. हे तीनही मुद्दे आजच्या या विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला महत्त्वाचे ठरतात. त्यासाठीच आपल्याला याच्यावर चर्चा करणं गरजेचं असतं. म्हणजेच विद्यापीठाच्या परीक्षेच्या शेवटी शेवटी म्हणजेच ज्यावेळेस तुमच्या परीक्षा संपतात त्यावेळेस हे नवीन सत्र सुरू होते, त्यावेळेला त्या सत्रामध्ये अशा पद्धतीची माहिती आपल्याकडे जर असेल तर निश्चित आपण आपल्या मार्गामधील चांगल्या चांगल्या गोष्टी अचीव करू शकतो. त्यासाठीच या सर्व व्हिडिओची निर्मिती आपण करतो. ते पाहण्यासाठीच या चॅनलवर कनेक्ट राहा. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.